ललित गोलार आहे. मी भांडूपमध्ये राहतो. माझी आई एक आशा सेविका आहे. माझी आई सकाळी लवकर उठून असं मिशन बनवते की मी फटाफट कामं करणार आणि कामाला जाणार. हे आंदोलनासाठी माझी आई लवकर उठते आणि मी जेव्हा तिला विचारतो की तू एवढ्या लवकर का उठते, पण ती सांगते की आता मी तुम्हाला सांगतो माझी आई काय करते. सकाळी उठून जाते, सकाळी लवकर उठून घराचे कामं लवकर करते. मी माझ्या बहिणीला ट्युशन सोडायला जातो, घेऊन येतो. मी एकटा बसतो माझ्या घरी. मला माहिती आहे माझ्या आई बरोबर काय होतं. माझी आई सकाळपासून कधी कधी ती 4 वाजता, 5:30 वाजता येते. एवढं मरून मरून काम करते. मी हे सगळं माझ्या आईलाच नाही, हे सगळे माझी आजी, आजीच्या वयाचे, मावशीच्या वयाचे, या सगळ्यांसाठी सांगतोय.
वाव.
हे सगळे लोक मरून मरून एवढं काम करताय, या लोकांना त्यांचं फळ भेटायलाच पाहिजे.
वा वा वा.
आता एकच चायच्या टपरीवाल्याला आपण जाऊन विचारणार, तो एक महिन्यात 25 ते 30 हजार कमवतो आणि आमची आई, माझी मावशी, माझ्या आज्या 1650, 2000 काय पगार असतो. हे सगळं आता माझी आजी हे सगळं या उन्हात बसले का? त्यांना थोडस तरी वाटतंय, त्यांना थोडस फिलिंग आहे की आमचं काय सरकार आमचं ऐकणार, थोडं आमचं बोलणार असं. पण सरकारला सपोर्ट करायला पाहिजे या लोकांना.
अरे बैठो आंटी जल्दी.
आता हे लोकांना त्यांचं फळ भेटायला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे आपल्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांना की आपल्या आरोग्य सेविका, आशा सेविका या लोकांचं पगार वाढवण्यासाठी.
ती माझी जागा आहे.
हे माझाच भविष्याचा प्रश्न नाही आहे, हे इथे जे माझे मावशी आणि माझ्या आज्याच्या वयाच्या बसलेत त्यांचे नातू नाती, मुलांचा भविष्याचा प्रश्न आहे. यांचे नातू नाती मुलं हे सगळे भविष्याचं फ्युचर आहे. या लोकांचा भविष्याचा प्रश्न आहे.
कोणाच्या घरामध्ये काय काय प्रॉब्लेम असतात, पण आमची आजी आता माझ्या आईसाठीच नाही, आता माझी आजीच्या वयाची लोक हे सगळं एवढं काम करतात, एवढ्या छोट्या छोट्या गल्लीत असं फिरतात, चालून चालून ते लोक दमतात का? त्यांना थोडंसं तरी वाटतं. माझ्या आईने मी एकदा विचारलेलं की मी एकदा खूप मोठा माणूस आहे, माझ्याकडे खूप मोठा बंगला आहे, माझ्याकडे खूप गाडी आहे, पण तू हे काम सोडणार का? मग माझ्या आईने सांगितलं, नाही, मी हे काम नाही सोडणार जोपर्यंत मी रिटायर नाही होता. हे माझा पगारचा प्रश्न नाही आहे, माझी पगार कम आहे, पण त्याच्यामध्ये मला मान सन्मान हे सगळं भेटतं. जे रिटायर झाले आहे ते लोक आता आता आपल्याला माहिती पण आहे, कोण कोणतरी भीक मागताय आणि कोण कोणाला मुलं पण सांभाळू शकत नाही आहे. आजचा जनरेशन असाच आहे. आजचा जनरेशन फक्त पैशावरती चालतो. 1000 2000 मध्ये घराचं राशन पण नाहीये. मग हे सरकारला असं करायलाच लागणार. आता मराठा आरक्षणचं रिझल्ट आलेलं, म्हणजे की माझ्या मम्मीच्या डॉक्टरनी PDF पाठवलेलं, त्यामध्ये माझ्या आईने आपलं पैसे बघितले तर 9000 आलेले. आतापर्यंत ते पैसे का नाही आले? हे सगळ्यांना विचारायला लागेल. हे सगळ्या अशी लोकांची मेहनत आहे, आरोग्य सेविकांची मेहनत आहे. मेहनत जी पैसे असतात ते कुठे पण नाही जातात, पण इथे तर असं होत आहे की हे पैसे तिकडे जात आहे, हे पैसे इकडे जात आहे. मला खूप दुःख वाटतं जेव्हा माझी आई असं सांगते. उद्या माझी आई आता दुपारी येते, काय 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 तरी संध्याकाळी पण येते. संडेला पण आपल्या सगळ्या माझी आजी लोकांना, सगळ्या लोकांना सुट्टी नाही भेटत का? सुट्टी नाही भेटत? सगळ्यांना सुट्टी भेटतं, पण माझ्या आई सांगते की जे लोक कामावर जातात ते लोक मला मंडे टू सॅटर्डे नाही भेटतात, म्हणून संडेला भेटतात ते लोक. आणि काय काय लोक तर संडेला फिरायला पण जातात, तर त्यांचं काम पण असं राहतं. आता माझी आई येते कामावरून घरात येते तेव्हा माझी आई घरी पण लिहित बसते.
अरे एक नंबर, एक नंबर.
माझी आई ते फक्त माझीच आई नाही, मला माहिती आहे. मी माझ्या आईचे मित्रांना म्हणजे की मावशी, म्हणजे की माझी मावशी, काकींचं काम पण बघितलंय की ते लोक रात्रीभर काम करतात. माझी बहीणचं जेव्हा होमवर्क राहिला असतं मग ती माझी आई तिच्या बरोबर काम करत असते. सकाळी सकाळी उठून, एवढं लवकर उठून घराचं काम करणं, बाहेर जाऊन करणं, आता हे सगळ्याला मेहनत नाही लागत काय?
<laughs> लागते रे बाळा, लागते.
लागतं ना? पैसे का नाही भेटत आहे? हे सगळ्यांना आपल्याला हात उचलायला लागेल आणि सांगायला लागेल सरकारला की जोपर्यंत.
पुढारी. वक्तृत्व खूप छान आहे याचं.